बदलापूरच्या शिरगाव परिसरात पाण्याची भीषण टंचाई भेडसावत आहे. त्यातच देखभाल दुरुस्तीसाठी maharashtra जीवन प्राधिकरणाने बंद घेतला तर नागरिकांना पाणी टंचाईसह भुर्दंड देखील सहन करावा लागतो. तर टँकर लॉबीच्या भल्यासाठीच पाणी टंचाई निर्माण केली जाते असा आरोप परिसरातले रहिवासी करतायत. पाणी समस्या सोडवण्यासाठी नागरिक माजी नगरसेवक अरुण शिरवळ यांच्या कार्यालयात गर्दी करतायत. प्रशासनानं आमची समस्या सोडवावी अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी दिलाय. याबाबत maharashtra जीवन प्राधिकरणाच्या अधिकारी माधुरी पाटील यांना विचारलं असता पाणी पुरवठा नियमित सुरू असतो, देखभाल दुरुस्तीसाठी बंद घेतला तर नागरिकांना प्रॉब्लेम होतात, मात्र यानंतर पाणी समस्या उद्भवणार नाही याची खबरदारी घेऊ असं त्यांनी सांगितलंय.
साहेब, पाण्याची भरपूर अ, टंचाई आहे, भरपूर समस्या आहे. कारण मागील सहा सात महिन्यापासून अ, दुरुस्तीच्या नावाखाली किंवा अ, काम चालू याच्या नावाखाली अ, पाणी बंद केले जाते आणि पाणी बंद केले असल्यामुळे अ, जेव्हा दुरुस्ती झाल्यानंतर पाणी आम्हाला मिळतं तर ते एकदम कमी दाबाचं पाणी मिळतं, हार्डली दहा वीस मिनटं पाणी मिळतं. त्याच्यामुळे पर्याप्त मात्रामध्ये पाणी मिळत नसल्यामुळे मग आम्हाला पाण्याचा त्रास होतो. पाण्याचा त्रास होतल्यामुळे आम्ही बाटे अ, ते पाण्याचे बाटले वगैरे घ्यायचे असतात, तो वेगळा खर्च होऊन वा वाढतो. तर हे जे समस्या आहे हे जरा अ, प्रशासनाने जर याच्याकडे बाब दे लक्ष दिलं तर अ, सामान्य नागरिकाला याचा काही समस्या उत्पन्न होणार नाही. तर अ, साधारणतः सहा सात महिने झाले आणि उन्हाळ्याच्या दिवसात तर जास्तच होते, कारण पाण्याचा प्रेशर कमी केला तर पाणी प्रत्येक सोसायटीला अ, ब- कमीच मिळतो. त्याच्यामुळं जेवढी पा पाण्याची अ, आपल्याला आवश्यकता आहे तेवढं पाणी मिळत नाही. तर अ, प्रशासनाला हेच विनंती आहे की हे जे काही कामं असतील हे त्यांनी उन्हाळ्याच्या पूर्वीच करून घ्यावे, जेणेकरून उन्हाळ्या येन उन्हाळ्याच्या दिवसात हे सामान्य नागरिकाला याचा त- त्रास नको व्हायला.
नाही, अनेक दिवस झाले आम्ही एम जी पीकडे वारंवार पाठपुरावा पाठपुरावा करतो. अ, स्थानिक नगरसेवक अरुण सुरवळ साहेब, त्याचप्रमाणे आम्ही सदर अ, परिसरातील जे काही रहिवासी आहेत आम्ही एकत्रित त्या ठिकाणी पाठपुरावा करत असतो. वारंवार त्या ठिकाणी तक्रारी केलेल्या आहेत, परंतु गेले अनेक दिवस आम्ही बघतो की टँकर माफियांचा हा ज्या या ठिकाणी अ, जो काही रासरोसपणे धंदा चालू आहे त्याला कुठेतरी आळा बसायला अ, इकडे प्रॉब्लेम होतो. कदाचित अ, मजीप्राचे जे काही अधिकारी लोक आहेत यांच्या माध्यमातून हा इकडे सपोर्ट केला जातो की असा एक आम्हाला वाटतं. कारण हा- या ठिकाणी अनेक वेळा आम्ही सांगून देखील, अनेक वेळेस न सांगता देखील की त्यांनी इकडे एक अ, बंद घेतला जातो, बंदच्या नावाखाली या ठिकाणी बाजार मांडला जातो आणि म्हणून त्यावेळेस इकडे काही पर्याय नसल्याने आम्हाला टँकर रूपी या ठिकाणी पाणी पुरवावं लागतं आणि त्या ठिकाणी मोठा खर्च हा परिसरामध्ये होतो. ही एक सोसायटी नाही तर हा शिरगावचा पूर्ण परिसर जो आहे तो या ठिकाणी पाणी टंचाईमध्ये पूर्णपणे भरडलेला आहे आणि हा भरडलेला परिसर अनेक वेळा वारंवार त्या ठिकाणी अ, मांडून समस्या मांडून देखील सुटत नाही आहे.
काय आव्हान?
तुमची भूमिका असेल सामान्य नागरिक म्हणून?
सामान्य नागरिक म्हणून अनेक वेळा वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. हा एक दिवस जर ज्या दिवशी स्फोट होईल, ज्या दिवशी सामान्य माणसाचा संयम संपेल, त्यावेळेस नक्कीच मोठा या ठिकाणी रुद्ररूप पाहायला मिळेल. या ठिकाणी सुरवळ साहेबांच्या माध्यमातून असेल, आमच्या सर्वांच्या नागरिकांच्या एकत्रितपणाने मोठं आंदोलन या ठिकाणी करण्याचा आमचा विचार आहे.
बघा, मागील सहा ते सात महिन्यांपासून दुरुस्तीच्या नावाखाली मजीप्राकडे अनेक वेळा पाणी पुरवठा बंद केला जातो. सतत यांची दुरुस्ती काय असते हे न समजण्यासारखं आहे. आम्ही हे गेले सहा ते सात महिने बघतोय, वारंवार आज दुरुस्ती होणार, दुरुस्तीच्या नावाखाली हे बंद घेतले जातात आणि मजीप्रा फक्त एक मॅसेज टाकून देते. maharashtra जीवन प्राधिकरण फक्त एक मॅसेज टाकतो का आज अमुक अमुक काम आहे आणि अमुक त्यामुळे पाणी पुरवठा कमी प्रमाणात होईल. हे यांचं मागच्या सहा महिन्यापासून चाललेलं आहे. आणि एकदा पाणी घेतलं का त्या दिवशीसुद्धा पाणी येत नाही आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी अतिशय कमी दाबाने पाणी होतं. आणि हा सेटअप पूर्ण सुरळीत होण्यासाठी कमीत कमी आठ ते दहा दिवस लागतात, नाही तर यांचा पुन्हा पुढचा बंद येतो. अशी परिस्थिती गेल्या सहा महिन्यापासून चालू आहे आणि त्यात अतिशय आधीच कमी दाबाने पाणी पुरवठा होतो आणि हे सुद्धा यांचं हे दुरुस्तीचं कारण दररोजच झालेलं आहे. ते जबाबदारीसुद्धा याची घेत नाही का बाबा कशामुळे हा त्रास होतोय किंवा आपण त्याच्यासाठी आधीच काळजी घेतली पाहिजे, याची जबाबदारी त्यांच्याकडून केली जात नाही. फक्त एक मॅसेज टाकतात, ते पण ऐन वेळेस, ज्यावेळेस लोकं त्यांची काहीच तयारी करू शकत नाही का पाणी साठवून ठेवू शकत नाही, अशी परिस्थितीचं काम, अशा प्रकारचं काम मजीप्राकडून चाललेलं आहे. अजून याच्यातून एक गोष्ट नमूद करेल की अनेक सोसायटी विकासकांचे कामं त्या ठिकाणी पनवेल हायवे आपण जर रिंग रोड म्हणतो त्या ठिकाणी चालू आहेत, त्या ठिकाणी एम जी पीचं पाणी पोचतच नाही. अशी परिस्थिती आपण आपल्यालाही माहिती आहे, आपण वार्ताहर की त्या ठिकाणी मजीप्राचं पा पाणी पोचत नाही, त्या ठिकाणी केवळ एक एम आय डी सीचं पाणी मिळेल ते पाणी त्या ठिकाणी जाऊ शकतं. अशी परिस्थिती असताना त्या ठिकाणी आज एम आय डी सीने सुद्धा कन रहिवाशांना कनेक्शन बंद केलेले आहेत. तर मग यापुढे त्या लोकांनी पाणी जा घ्यायचं कुठून हा प्रश्नही त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. खऱ्या अर्थाने एम आय डी सीने त्या लोकांना कनेक्शन मंजूर करून त्या ठिकाणी पाणी द्यायला पाहिजे, कारण मजीप्राकडून त्या ठिकाणी पाणी पुरवलं जात नाही किंवा त्यांचा पुरवठा होऊ शकत नाही, कारण ते अतिशय उंचावर असल्यामुळे त्यांचं प्रेशर तेवढं मेंटेन त्या ठिकाणी होत नाही. ही परिस्थिती असताना एम आय डी सीने आज का त्या ठिकाणी कनेक्शन बंद केलेले आहेत. तर याचा पुढचा काळ त्या पनवेल हायवे लगत ज्या काही सोसायट्या, काही डेव्हलपर्स, काही विकासक ज्या ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत त्यांच्यासाठी आणि ज्यांनी फ्लॅट आता घेतलेले आहेत त्यांच्यासाठी अतिशय धोकादायक आहे का ते बी पाण्यावाचून राहतील कसे, ही परिस्थिती सध्या बदलापूरमध्ये निर्माण झालेली आहे. तर याचाही निवळ केवळ सा मजीप्राने आणि एम आय डी सीने त्या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे आणि त्यातल्या त्यात जे कोणी राजकारणी आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी लक्ष घालणं गरजेचं आहे की कशा प्रकारे आपण त्या ठिकाणी हा पाण्याचा प्रश्न सोडवू शकतो.